राम राम माझ्या रसिक प्रेक्षकांनो, इथे पाहू शकता या गायीच्या खांद्यावर हजारो अशा स्वरूपाचे चिलट, छोट्या अति छोट्या माशा यांचा प्रादुर्भाव आहे. या माशा कायम घोंगावतात व जनावरांच्या खांद्यावर बसून अक्षरशः तेथे रक्त काढतात, रक्त पितात. याचा परिणाम जनावराचे खांद्यावरती असणारे केस पूर्णपणे गळून जातात. याला बरेच लोक खाजरे असे म्हणतात, कोणी याला चर्मरोग म्हणतात, कोणी याला वंगण लावते, कोणी वेगवेगळे प्रकार करतात. परंतु असे काही अघोरी प्रकार करू नका, कारण यामुळे आपल्या जनावराला त्रास होऊ शकतो. तेव्हा अशा स्वरूपाच्या समस्येसाठी उपाय म्हणून आम्ही टिकाऊट हे साबण वापरलेले आहे. हे साबण वापरल्यानंतर साधारण त्या साबणाने धुतल्यानंतर याच्यावर 15 दिवसापर्यंत, 8 ते 15 दिवसापर्यंत कुठलीही माशी बसत नाही. येथे पाहू शकता हा आमचा बैल आहे ज्याला वापरले आणि त्याच्या अंगावरच्या या माशा चिलट कमी झाल्या व त्यानंतर आपल्या बैलाचे गळून गेलेले केस पूर्ववत येण्यास मदत होत आहे. हे साबण वापरण्याआधी कंपनीच्या मार्गदर्शक सूचनांचा व तसेच निष्णात वैद्यकीय डॉक्टर, वेटरनरी डॉक्टर यांचा सल्ला निश्चित घ्यावा व त्यानंतरच याचा उपयोग करावा. हे प्रोडक्ट याचा मी कुठेही प्रमोशन, पेड प्रमोशन करत नाही, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.